सहा जानेवारी म्हणजेच पत्रकार दिन. आज पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने M E S college of nursing आणि आयुर्वेदिक महाविद्यालयांमध्ये तरुण तरुणींना कायदेविषयक मार्गदर्शक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक आणि ज्येष्ठ पत्रकार तसेच रत्नागिरी डिस्ट्रिक्ट चेंबर्स ऑफ कॉमर्सचे प्रेसिडेंट डॉक्टर प्रशांत पटवर्धन तसेच कोकण विभाग अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष श्रीकांत चाळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, सरकारी वकील स्मिता कदम तसेच एम ई एस नर्सिंग कॉलेजचे उपप्राचार्य श्री शिवप्रसाद तसेच पत्रकार सुनील आमरे यावेळेला उपस्थित होते. डॉक्टर प्रशांत पटवर्धन, श्रीकांत चाळके तसेच ॲडव्होकेट स्मिता कदम यांनी विद्यार्थ्यांना विविध कायदेविषयक व चालू घडामोडीवरती असणाऱ्या विविध विषयांवरती तसेच सोशल मीडिया विषयावरती सखोल मार्गदर्शन देखील केलं आहे.
मित्रांनो, पत्रकार हा समाजाचं प्रबोधन करत असतो, त्यामुळे पत्रकार दिनी सुद्धा वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने समाजाचं प्रबोधन व्हावं म्हणून बनकरने हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये कायद्याबाबत आणि पोलिसांच्या विविध होणाऱ्या गुन्ह्याबाबत जागृती करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. अशा प्रकारच्या कार्यक्रमातून पत्रकार हे सामाजिक उत्तरदायित्व पूर्ण करत असतात आणि म्हणून आज हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सुरुवातीलाच मी पत्रकार संघटनेला मनापासून धन्यवाद देतो. चाळके साहेब आणि बनकर साहेब यांचं विशेष मी अभिनंदन करतो.